मित्रांनो, kasegaonचं हिंदकेसरी मैदान होते. त्या मैदानात सर्व रती महारथी बैल आले होते. त्यात काय काय नवीन चेहरे उमटलेत पळून, तर ते नवीन चेहरे बघूया. कुणी नक्की मन जिंकली पळून नवीन कुठल्या कुठल्या चेहऱ्यांनी. या या माझ्याबरोबर. मित्रांनो मित्रांनो आत्ता बकासूर बरोबर एक वासरू पळालं आणि वासराचं वैशिष्ट्यपूर्ण पळानं अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून गेलेलं आहे. सांगा नाव, ओळख त्याची सांगा.
आमचं गाव चचेगाव.
चचेगाव.
चचेगाव जलवा.
चचेगावचा काय नाव आहे याचं? जलवा.
जलवा.
बरं, कुठं कुठं ह्यानं ह्याच्या दोघं गुलाल घेतलेला आहे?
आता आम्ही विंगमध्ये आणि नेरले एक दोन तीन ठिकाणी आदतमध्ये तीन मैदान खेळले आम्ही.
हम्म.
तीन मैदानात राहिला एक दो दोन मैदान एक केला आणि एक मैदान दोन केला.
हम्म.
त्यानंतर चौथं मैदान दात लावल्यानंतर पळशी स्टेशनला काढला, ते पळशीला एक केला, ते आजच काढला एक खोंड.
हम्म. कारण एक नंबर घेऊन इथं पायरा झालेला आणि बकासूर म्हणले की लई चर्चा झाली, नक्की कशा पद्धतीनं काय काय गोष्टी.
हो हो एक नंबर. लय चर्चा. होय, चर्चा म्हणजे आता आमच्यातली सगळी गा गावातली कार्यकर्ते पोरं आहेत, त्यासनीच पटत नव्हतं आपल्या वासराबरोबर बकासूर आहे.
हा ना?
हो, पटत नव्हतं कोणालाच बकासूर आमच्या बैलाबरोबर
नाही, मी आत्ता आत्ता मी ज्यावेळेस पैरच्या वेळेसच सांगितलेलं, नवीन वासरू आहे, अ, नवीन वासरू आणि कुणाला नव्हतं अपेक्षित, पण त्याचा पळ बघून कळलं, म्हणजे गटाल तर एकदम चांगलं पळा पळला.
नव्हता. गटाला चांगला पळतो, सीमेला आणि फायनलचा कारण तिन्ही फेर खोंड आमचा राबलेला आहे. आणि खोंडाचा म्हणजे खोंड आतून बाहेरून दोन्ही साईड पोहतो.
हा हा हा
खोंडाचा काय उजवीने बी पोहतो, पण डावीने जरा जास्त पोहतो, उजवीने पब्लिक.
उजवीनं पळतो, डावीनं? होय, कारण बकासूर बद्द ब- बरोबर पळणं, बकासूर बरोबर पळणं ही खूप चॅलेंजिंग आहे. टॉपचं स्पीड त्या स्पॅ स्पीडला मॅच करणं, आणि तसं पाहिलं तर काय लय मोठं वासरू नाही, जेमतेमच आहे.
बरोबर. लय जेमते म्हणजे आत्ता आपला एक बावीस महिन्याचा खोंड आहे आणि बकासूर म्हणजे आत्ता महाराष्ट्रात टॉपचाच बैल आहे सध्याचा. त्या बैलावर पळणे म्हणजे आता आम्हाला बस पटन अजून आमचा खोंड त्याच्याबरोबर पळतोय.
हम्म. हम्म. नाही, व- व- ऊर भरून आला.
ऊर भरून आले का झालं, आम्हाला समजा नाही एवढा आमचा खोंड त्या बैलाबरोबर पळायला कसा
हम्म. नाही, कमालीचा पळाला म्हणजे अं, स- म, अनेक वेळा पळला असेल, पण बकासूर बरोबर वेगळं वेगळं स्पीड.
कमाल. एवढ्या मोठ्या एवढ्या मोठ्या बैलाबरोबर पळाला म्हणजे आता शेवटी तो टॉपचाच बैल आहे आत्ताच्या पोझिशन.
हम्म. कुठनं आणलंय? हा हा मित्रांनो, विशेष कौतुक यांचं करतो की घरच्या गाईचा खोंड इथपर्यंत आणणं खूप अवघड आहे.
हा गावचाच, घरच्याच गायचा, आमच्या घरच्याच गायचा.
पळणारी बैलं घेतात, अं, त्याच्यानंतर पळवलं जातं, पण हे घरच्या गाईचं खोंड तयार करणं खूप अवघड आहे. कोणाची पैदास आहे ही?
ही आमच्या येथील निखिल काळे म्हणून त्याच्याकडे एक बैल होता चिपळूणचा, त्यानं आणलेला सांभाळायचा, ते आमच्या गायवरती हे केलेलं दा दा रेतन केलेला होता त्यावेळी.
हम्म. हम्म. रिटर्न केलेलं.
त्याची पैदास आहे, शंकर म्हणून बैल होता, त्याची पैदास.
हम्म. आत्ता बावीस महिन्याचा आहे फक्त.
आत्ता बावीस महिन्याचा आहे.
होय.
हम्म.
मुलाखत अ, घेण्याचं कारण घरच्या गाईचा खोंड आणि एवढं मोठं मैदान, आणि ह्याच्या अगोदर बी मोठ्या मैदानात तर घेतलेलं ना त्यानं गोल, कोणाबरोबर केलेला?
पळशी स्टेशनला एक नंबर केला आत्ता परवा परवा स्वराजंती पळली, स्वराजंती आज थेट बकासूर.
स्वराजंती. आणि आज थेट बकासूर.
ते बी काय झालं ह्याला सगळं म्हणजे कारण बबलू चाच्याने सगळं घडवून आणलं पैऱ्याचं, आणि ब मामाने बी फोन केला गेला लगेच बैल दिला, असं काय नाही बी काय बोलले नाहीत, लगेच ते हो बोलले आम्हाला पायऱ्यासाठी.
हा. हम्म. हम्म. नाही, त्या ताकदीनं बैल पळाला. बरं, तुम्ही ज्यावेळेस अ, कळलं बकासूर आहे पैरा कळला, त्यावेळेस चर्चा ऑटोमॅटिकली महाराष्ट्रात होते.
होते होते.
पण अ, पळल्यानंतर, गटात पळल्यानंतर काय रिॲक्शन आले तुम्हाला?
माणसं भरपूर म्हणली त्या बैलावर पळला कसा काय, म्हणजे खोंड एवढ्या मोठ्या बैलावर तुम्ही घातला कसा.
हम्म.
ना आम्ही म्हणजे आम्ही पायरा झाल्यानंतर आम्हाला पायराच कोण देत नव्हतो परवाच्या अड्ड्याला.
हम्म.
आमचा काल पायरा झालाय रात्री एक चारच्या दरम्यान आमचा पायरा झालाय रात्री.
हम्म, हम्म. रात्री पायरा झाला. नाही नाही गटाला चांगला पळाला ना बक्याला, बकासूरच्या तोडीस तोड पळाला ब- हे वासरू म्हणून म्हटलं.
चांगलाच पळाला बकासूर पळणे म्हणजे आता काय हे नाही सध्या.
हम्म, बरोबर बरोबर.
बकासूर आता टॉपचाच बैल आहे सध्या सांगतोय.
जास्त काही वेळ घेत नाही, फायनलला पळायचा असतो. पण बकासूर बरोबर हे वासरू नक्की कुठलं आहे, काय आहे, एक नवीन चेहरा म्हणू आपण. एकदा नाव सांगा ह्याचं.
जरा जलवा जलवा
जलवा. बर, क पूर्ण नाव आणि कुठं असतो हा जलवा?
चचेगावमध्येच आमचे मनुबाई आहेत त्यांच्या इथं, त्यांचाच खोंड म्हणजे बंधू आपले.
काय म्हणाल तुम्ही?
काय म्हणायचं म्हणजे आता बोलायचं जोगं काय शब्दच नाही ते.
हम्म, हम्म.
पण एक आहे की देवासंग पळलो, आज आमचं स्वप्न पूर्ण झालं.
बरोबर.
देवानं आम्हाला आपल्या हिंद केसरीचा किताब दिला कमी वेळात, हो, बकासूरनं.
बकासूर का?
त्यामुळं आम्हा आमचं मन पाक एकदम भरूनच आल्यागत.
मित्रांनो, हा जलवा, जलवानं त्याच्या पळण्यातून जलवा दाखवला आणि कासेगावच्या हिंदकेसरी मैदानात गुलाल पात्र झाला. ही खूप मोठी गोष्ट आहे. तर बकासूर बरोबर पळालेला नंदी आहे, वासूर आहे, फक्त बावीस महिन्याचं जलवा. मित्रांनो, अ, नवीन अ, चेहऱ्याची ओळख, नवीन नंदी कासेगाव मैदानात राहिलेला हिंदकेसरी. सांगा नंदीची ओळख सांगा, नक्की बैल कुठला आहे?
अ, हा बैल वाई भाकरवाडी, आराध्या गणेश शेठ अनपट, आदिरा विष्णू यादव या ब यांचा बैल आहे, अ, खंड्या नावाचा.
हं. हा. हं. बर, कुठली खरेदी आहे ही?
ही संभाजीनगर, आमचे मित्र आहेत राठोड साहेब संभाजीनगरवरचे, माळेगाव, त्यांच्याकडून आम्ही एकवीस लाख अकरा हजाराला ही खरेदी केलेली आहे मकर संक्रांतीला पंधरा तारखेला.
हं. बर, नक्की हा बैल असतो कुठं?
हा बैल भाकरवाडीमध्ये असतो, कोरेगाव बसेल भाकरवाडी.
बर, उजवीनं पळतो, डावीनं पळतो?
डावीनं बैल फुट फिट पळतो, दोन्ही खांदे बाहेरनं बी बैल पळतो.
हं. आज पायरा कोणावर होता?
आज मावळचा गजा, गजा फोर बाय फोर नामांकित बैल आहे ते सुद्धा.
हं. हा, याच्या अगोदर कुठल्या कुठल्या मैदानात गुलाल घेतला खंड्यानं?
अ, आम्ही नागठाणला एक नंबर केला. महाराष्ट्र केसरी जी यात्रेचं नामांकित मैदान आहे त्या मैदानाला आम्ही एक नंबर केला.
हं. हं.
परत कुळत जायला एक नंबर केला, वडगावला एक नंबर केला, परत कातर खटावला, तिकडे खटावचं एक मैदान होतं तिथे एक नंबर केला.
हं, बर.
अशी भरपूर मैदाने, चार पाच मैदाने एक एक नंबर केलेली आहेत.
जाता जाता सांगा बैलाची ओळख आणि मालकाचं नाव.
बैलाची ओळख अ, आराध्या गणेश शेठ आणपट वाई, आदिरा विष्णू शेठ यादव वाई, अ, भाकरवाडी यांचा खंड्या सत्याहत्तर सत्तर.
चालेल, बैल असतो भाकरवाडीत.
हा बैल असतो भाकरवाडीला.
अभिनंदन, गुलाल पात्र झाले कासेगावच्या मैदानात खंड्या. मित्रांनो, अजून एक कासेगावच्या मैदानात नवीन नंदी आपल्याला भेटलेला आहे, गुलाल पात्र. सांगा बैलाची ओळख सांगा.
बैलाची ओळख अ, कमालभाई मुलानी पांगरी, छत्रप आपलं स- सांडो मिस्त्री, छत्रपती संभाजीनगर यांचा अ, रुद्रा.
हम्म. हम्म. रुद्रा.
हां, रुद्रा.
मोठ्या मैदानात अं, पहिल्यांदाच गुलालाला घाल.
आज अ, पहिल्यांदाच आमच्या सरांची इच्छा होती की पठाण सरांची आमच्या इच्छा होती की आज तीन फेऱ्यात पळायचं आणि खासियत अशी आहे की शंकरपटला एक नंबर केला की इकडं अ, घाटाव गोलाला तर राहणार म्हणजे राहणारच.
तीन फेरा. हा शंकरपटातला बैल आहे.
इकडे बी एक नंबर. हा शंकरपटातला बैल आहे.
शंकरपटात काय काय विक्रम आहे त्याचे?
शंकरपटात आतापर्यंत य- याच्यात पहिल्या क्रमांकाच आहे, प्रथम क्रमांकामध्येच आहे अजूनपर्यंत तरी.
पायऱ्याचं नियोजन?
पहिल्याचं नियोजन अं, आम्हीच लावलं.
लखन पळाला.
लखन.
बर.
आपले शिवराज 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 भाऊ इंगवले यांचा लखन.
ह्या बैलाविषयी अं, सांगा, उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
दोन खांदे आहे.
होय.
आमच्या देवाबाईच्या तालमीतला हा रुद्रा.
हम्म. जो महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध बैल आहे देवाभाई, त्याच्या तालमीत त्याला शिक त्याच्या पूर्ण.
देव हां त्या तालमीतला, हां, त्या त्या तालमीतला हा रुद्रा.
होय. हा, सरांनी शिकवलंय.
हां.
काय सांगतात सर, अजून एक नंदी तयार केला, नवीन नंदी.
नमस्कार.
हम्म.
हा आमचा रुद्रा सेठ, हा जो तो दोन दात वासरू आहे.
हम्म.
आणि खरं तर म्हणलं तर आमचा जो देवाभाई, देवाभाईच्या दावणीमधला हा रुद्रा सेठ आणि ते देवाभाई सोबतच पळणार होता, पण काही कारणास्तव जो आहे तो देवाभाई थोडा आरा आजारी आहे, म्हणून हा वासरू इकडं आणला आणि नशिबागोती आज तो गु गुलालात आहे.
हा. हा. एक सिक्रेट सांगा, एक कशी चांगली चांगली बैल काय करता नक्की? देवाभाई झालं, आता हा बैल, काय सिक्रेट काय काय चांगली वस्त्र काढतात?
सिक्रेट म्हणजे असं आहे की आमच्या भागामध्ये जो वासरू पळल, नंबरमध्ये राहील, एक ठिकाणी, दोन ठिकाणी, चार ठिकाणी, तो वासरू आम्ही संध्याकाळी जो आणि वासरू तो घेणारच.
हम्म. हम्म.
मग तो किती पैसे म्हणू, आम्हाला तो वस्तू पसंत आली तर ती वस्तू आम्ही विकत घेणारच.
हम्म. बर, आता ह्याला मागणी येणार,
हो, हा मागणी येणार ते बरोबरच आहे. जो जो वासरू पळल त्याला मागणी येणारच ठरली.
हे विकायचे का नाही?
विकायचा सध्या विषय नाही, कारण आमचा देवाभाई बरा झाला की देवाभाईच्या गळ्यात तो एकदा पळल, नंतर पुढच्या पुढं बघू.
हा. एकदा ओळख सांगा ह्या बैलाची आणि पूर्ण कुणा कुणाच्या नावानं पळाली गाडी.
हा जो आहे तो रुद्रा सेट दोन दात वासरू आहे आणि दोन्ही साईड पब्लिकला पळतो. आता सेमीला त्याची कडेला गाडी लागलेली, सातवीला तोच पब्लिकला आहे.
हम्म.
आणि याच्यासोबत आमचे मित्र आहे शिवराज इंगोले, त्यांचा जो बैल आहे चांगला बैल पळतो लखन, त्या बैलाचं आम्हाला माहिती झाली आणि दादांचा शिवराज भाऊचा फोन आला की सर बैल घेऊन या, तर आम्ही बैल घेऊन आलो.
हम्म.
आणि खरं म्हणलं आमचा जो इकडं बैल येण्याचं कारण आणि बैल घेऊन येण्याचं कारण माझे मित्र जे आहेत ज्ञानेश्वर लेंबे, जे पटाचे एकदम नंबर एकचे शौकीन आहे आणि त्यांच्याकडे सुद्धा एक लक्ष नावाचं बैल आहे, ते आले, ते म्हटले सर मी तुमच्यासोबत येतो, काही टेन्शन नाही.
हम्म. बर. हम्म.
आणि त्यांनी आज इथं खेळात घेऊन आले आणि आज आम्ही गुलालामध्ये आहे.
चालेल, तुमचं अभिनंदन. आता गुलाल पात्र बैल झालेला आहे, जास्त वेळ घेत नाही कारण फायनलला पळायला येत असतं. अभिनंदन. अजून अ, एक अ, नवीन नंदी, नवा कोरा नंदी, मोठ्या मैदानात, कासेगावच्या हिंदकेसरी मैदानात अ, गुलाल पात्र. सांगा नंदीची ओळख.
हा सुंदर बैल आहे. हा आम्ही अ, गेले दोन महिने झालं संभाजीनगरवरून घेतलेला बैल.
हम्म.
एकवीस लाख रुपयाला हा बैल घेतला.
हम्म.
सुंदर नाव आहे आणि आणल्यापासून बैल सलग सात मैदान झाला आम्ही फायनल राहतोय.
हम्म.
आणि त्याशी रेटराच्या मैदानात बी आम्ही अ, जावेद मुल्ला यांचा सर्जेवर आम्ही फायनल राहिलो.
हम्म.
आज बी कासेगावला आपला बावऱ्या साखरवाडीचा त्यांच्यावर फायनल राहिलो आहे.
हम्म.
म्हणजे मोठ्या मोठ्या मैदान असो, बारक्या मैदान असो, सलग बैल राहत आला आहे फायनलला आणि चांगल्या चांगल्या मोठ्या मै बैलांच्या बरोबर पळालेला बैल आहे.
हम्म. कुठनं पळतोय? उजवीनं पळतोय, डावीनं,
उजवा खान, दोन्ही खान पळतो, पण आम्ही आणल्यापासून उजवा खानच पळावला आहे.
पब्लिकनं पळतोय?
हां, पब्लिकनं पब्लिकनं ठाम पळतो.
बरं, ह्याच्यावर आज कोण पळाला?
साखरवाडीचा बावऱ्या, देवी खिंडीचा.
बावरे, देवखंड बावरे.
हां, दाताला आत्ता तिसरा दातला पाडला तिनं परवा दिवशी.
दाताला कसा आहे सुंदर? होय, बरं.
हां, तिसरा दात पाडला तिनं.
हा नक्की कुठं असतो हा सुंदर?
हा मरडेमध्ये असतो, मरडे.
मराठीमध्ये असतो.
हां,
बरं, पुन्हा एकदा मालकाचं नाव सांगा आणि बैलाचं नाव सांगा.
राहुल डायव्हर मरडे यांचा सुंदर आणि मुंबईमध्ये सनीरतन पाटील सोनारपाडा यांच्या नावानं असा बैल पळतो. मग घाटावाला की इकडे राहुलच्या नाव, मुंबईत गेला की सनीरतन पाटील यांच्या नाव.
ह्यांच्या नावावर पळतो.
हां, यांच्या नावावर.
बरं, ठीक आहे मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही, ह्यांना पळायला यायचे, पण मरड्याचा सुंदर गुलाल पात्र झालाय. मित्रांनो, नवीन चेहरा सांगा, चेहऱ्याची ओळख.
अं, चिमण्या आहे आपला तळेगावचा.
होय, म्हणजे सम्राट राजा नंतर चिमण्या.
चुमच्या.
किती दाते?
दोन दुसरा आहे.
उजवीनं पळतो, डावीनं पळतो?
दोन्ही चारही खांदी फिट येतो, आतून बाहेरून कुठून काही अडचण नाही त्याला.
चार एखादे. हा ना.
हम्म.
तिकडं शंकरपटात काय राहिलेलं आहे त्याचा विक्रम?
आता शंकरपटात नाही, चिमण्याच एक नंबरात पळतो आमचा.
होय, बर.
हम्म.
आणि पहिरा शंभू बरोबर.
आज आजचा पायरा शंभू बराबर आहे.
होय, किती वय आहे त्याचं?
फायनलला गाडी. वय लई तर लई सत्तावीस अठ्ठावीस महिन्याचं वय आहे त्याचं.
किती
सत्तावीस अठ्ठावीस.
महिने?
हम्म.
नक्की तुमची ओळख परत एकदा करून जा. जे राजा असेल, सम्राट असेल आणि चिमण्या, ही सगळी एकाच धावणीची ब- हो का?
एकच मालकाचे बैल आहे. हा, हे म मधल्या बंधूचा आहे सम्राट, मोठ्या बंधूचा आहे आणि राजा आमचा आहे.
हा, घरचंच आहे.
हा.
चालेल चालेल, चला. ती गाडी नाही राहिली पण घरचा एक बैल गुलालात राहिला कासेगावच्या मैदानात.
राहिला. हो.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
अजून एक अ, नवीन नंदी गुलाल पात्र झालेला, नंदी नंदीची ओळख सांगा.
हे साखरवाडीचा बावऱ्या.
बर, किती दाते?
साईदाती.
सही दाते.
हम्म.
ह्याच्या अगोदर कुठं कुठं गुलालात राहिलाय?
सगळीकडेच बैल गुलालात राहिलेला आहे.
नाही ना, प्रमुख मैदान सांगा, मोठ्या मैदानात.
मग अकलूजला मथुरभर राहिला.
हा
परत अं, बकासूर वेळा निमसोडला एक नंबर केला. बकासूर वेळा दोन वेळा पडलेला आहे.
हा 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 आणि आज पायरा
हम्म. आज अं, मरड्याचा सुंदर आहे, राहुल ड्रायव्हर.
मरड्याचा सुंदर आहे.
हम्म.
बर, उजवीनं पळतो, डावीनं पळतो?
दोन्ही खांदी बाहेर ना.
दोन्ही खांदी बाहेर ना का?
हम्म.
बर, कुठलं खरेदी आहे ह्याची?
ह्याची आमची माळशिरस, सर्जेराव काळे.
माळशिरसवर जरा कितीची खरेदी आहे?
पंधरा लाख रुपये.
कधी केलेला आहे खरेदी?
खरेदी केलेला तीन चार महिने झाले.
पण नवीनच खरेदी आहे आणि सलग गुलाल घेत आहे.
हा, सलग सलग.
चालेल चालेल, अभिनंदन.
जाईल त्या मैदानात तर नाराज केलेला नाही आम्हाला.
हा, अभिनंदन. एवढ्या मोठ्या कासेगावच्या मैदानात, जे हिंद केसरी मैदान आहे त्या मैदानात गुलाल पात्र झालेलं आहे. एकदा बैलाचं नाव सांगा आणि तुमचं नाव सांगा.
साखरवाडीचा बावऱ्या आणि बैलाच्या मालकाचं नाव आहे शरद शेठ माने, देवखिंडी.
हा, देवी किंगे.
हम्म.
चालेल चालेल, अभिनंदन.
ओळख सांगा नंदीची, कुठला बैल आहे?
नाशिकचा.
काय नाव आहे याचं?
दिवाण्या.
दिवाण्या.
हो.
बर, कुठं असतो बैल हा?
हा सिन्नर तालुक्यामध्ये मऊ गावचा आहे.
होय, तिकडं कुठल्या प्रकारात पळतो?
हो. घोड्यामध्ये पळतो.
बर, पण अं, मला सांगा, उजवीनं पळतोय डावीनं पळतोय?
नाही, उजवीनच एकच हे पळतो, कारण की घोड्यामध्ये पण एकच हे राहतं ना, त्याच्यामुळे डावीनं कधी हाकललेलंच नाही आम्ही.
हं. हा, किती दाती?
चार जाते आता.
पहिल्यांदाच अं, मोठ्या मैदानात यश आहे मोठं.
हो, मोठ्या मैदानात ते अशी.
पहिल्यांदाच आलाय का इकडं?
हो, पहिल्यांदाच आलेलो आहे, पहिल्यांदाच सातारा छकडीमध्ये पळायला आलो आहे.
बर बरं, आणि पहिल्यांदाच गुलाल, ते बी हिंद केसरी.
हो, पहिल्यांदा. हो.
पुन्हा पुन्हा एकदा ओळख सांगा तुमचं नाव.
मी रवी सदगीर, मोहच आहे, सिन्नर तालुका, जिल्हा नाशिक.
हा हा, आणि बैलाचं नाव?
दिवाण्या.
चालेल, दिवाण्या.
हो, धन्यवाद.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. गुलाल पात्र झाला एवढ्या मोठ्या मैदानात.
हो.
नवीन चेहरा भेटलेला आहे, चेहऱ्याची ओळख सांगा.
अ, याचं नाव गजा आहे.
हा,
आम्ही मलकापूर कराडामधून आहे.
खरेदी कुठले?
खरेदी नऊ महिन्याचा बच्चा असताना उत्तमभाऊ वाटेगाव, अमोल पैलवान वाटेगाव यांच्याकडून आम्ही हे घेतलेला आणि आदतला लय गुलाल आहे त्याचं.
हा हा हा, किती दाते?
आत्ता चौसा झालाय.
चौसष्ट झाला का?
होय.
बरं, ह्याच्या अगोदर मोठ्या मैदानात कुठल्या राहिलेला?
नाही, कुठल्याच नाही, पहिल्यांदाच राहिला.
उजवीनं पळतोय डावीनं?
दोन्ही खांदे आतनं आतनं.
आतनं. चालेल, पुन्हा एकदा नाव सांगा तुमचं आणि बैला ते.
अं, माझं नाव राजप्रदीप सुर्वे, बैलाचं नाव गजा, मलका.
हा, कुठ कुठं असतो बैल?
बैल आमच्या इथं घरातच मलकापुरात.
बरं, तुमच्या इथं. चालेल, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तर अं, मित्रांनो, हे प्रामुख्याने कासेगावचं जे हिंद केसरी मैदान आहे, आ, झालं, त्यात हे नवीन चेहरे भेटलेत. तर अं, सगळ्या नंदींना माझ्यातर्फे शुभेच्छा. अतिशय चांगल्या रीतीने पळून हे यश मिळवलेलं आहे आणि जे पराभूत झाले त्यांनाही शुभेच्छा. खचून जाऊ नका, येणार दिवस तुमचा असतो. तर हे प्र- प्रामुख्याने नवीन नंदी आहेत कासेगाव हिंदकेसरी मैदानाचे. धन्यवाद.